या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. राज्य सरकारने बोगस शिक्षक भरती संदर्भामध्ये विधानसभेमध्ये एस आय टीची घोषणा केली आणि राज्यभर स्वतंत्र एस आय टी यामध्ये आता तपास करणार असल्याची माहिती आहे. आता त्या संदर्भामध्ये शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली आहे. आपण हा मुद्दा मागच्या दोन महिन्यापासून जवळपास ॲट पोस्ट मराठीवर जवळपास चाळीस एपिसोड्स करून हा मुद्दा लावून धरला होता आणि या मुद्द्यामध्ये अनेक कंगोरे पुढे आणून आणि अनेक माहिती आपण शासन दरबारी काही अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचून देखील आणि काही राजकारणी जे या संदर्भामध्ये काम करत आहेत किंवा ज्यांना या संदर्भामध्ये माहिती घ्यायची इच्छा होती अशा काही लोकांना देखील माहिती आपण पुरवली आणि त्या माहितीच्याच आधारे कुठेतरी विधानसभेमध्ये हा मुद्दा निघाला आणि विधानसभेमध्ये शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी या संदर्भामध्ये एस आय टी घोषित करण्याची एस आय टी करण्याची घोषणा केली. परंतु या एस आय टीच्या माध्यमातून जो काही तपास पुढे होणार आहे तर तो तपास नेमका कसा होणार आहे आणि ही एस आय टी जे काही काम करेल ती नेमकी काम करणार काय आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. यामध्ये देखील फक्त एस आय टी घोषित करून चालणार नाही, तर नेमकी एस आय टी काम काय करणार आहे त्याचं नेमकं भूमिका या ठिकाणी काय राहणार आहे, कारण खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. फक्त एक ते दोन विषय नाही तर शिक्षण विभागामधील अनेक प्रकारच्या तक्रारी या माध्यमातून पुढे आलेल्या होत्या. त्यामुळं एस आय टी नेमका तपास कोणत्या घटकाचा करणार आहेत हे बघणं महत्त्वाचं आहे. एस आय टी गठीत करणार अशी घोषणा जरी झाली तरी त्या संदर्भातील कुठली असं नोटिफिकेशन अजूनही आलेलं नाही किंवा आमच्या वाचनात तरी अजूनही तशा पद्धतीचं कुठलंही नोटिफिकेशन आलेलं नाही. त्यामुळे या एस आय टी मधील काय मर्यादा राहणार आहेत, काय कालावधी राहणार आहेत, किती लोक राहणार आहेत, कोणाला ते घेणार आहेत हे अजूनही स्पष्ट नाही आहेत. त्यांनी फक्त मोघम स्वरूपामध्ये एस आय टी घोषित करू आणि उच्च पदस्थ अधिकाऱ्यांची त्यामध्ये नियुक्ती करू असं सांगितलं आहे. परंतु या निमित्तानं अनेक प्रश्न तयार होतात. ही जी काही एस आय टी तयार होणार आहेत ही एस आय टी दोन हजार बारा नंतर ज्या काही भरत्या झाल्या त्या भरतीचा तपास करणार आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण दोन मे दोन हजार बाराला जी आर निघाला होता की आता शिक्षक भरती बंद, त्यानंतर एक वेगळा जी आर निघाला, त्या माध्यमातून काही पद भरण्याची मुभा होती, परंतु त्यासाठी मंत्रालयातून परमिशन, परंतु ते तो जो विषय होता तो फक्त विज्ञान आणि गणित या विषयाला होता, परंतु अनेक विषयासाठी देखील पदे भरण्यात आली. त्यामुळे दोन हजार बारा नंतर पदभरती बंद असताना देखील राज्यामध्ये अशा किती शाळा आहेत ज्या शाळांमध्ये पदभरती करण्यात आली आणि हा आकडा कितीच्या घरामध्ये जातो, किती हजाराच्या घरामध्ये जातो की याची शिक्षकांची पदभरती करण्यात आली आणि कर्मचाऱ्यांची पदभरती करण्यात आली. एस I T याचा तपास करणार आहे का हे देखील त्या ठिकाणी स्पष्ट झालं पाहिजे. त्यानंतर बॅकडेटेड आणि एरियसचा हा जो काही मुद्दा आहे तर मग हा एरियस आणि बॅकडेटेड त्याच त्याचप्रमाणे शालार्थ I D, तर या शालार्थ I D देखील आता दोन हजार वीस पासून दोन हजार अठरा पासून करणार आहेत की याची देखील चौकशी दोन हजार बारा पासून तुम्ही करणार आहात, याचा देखील एस I T काय करणार आहे ही देखील एक स्पष्ट करावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो काही तपास झाला आणि ज्या माध्यमातून हे प्रकरण इतक्या भव्यतेनं आणि इतक्या मोठ्या पद्धतीनं आहे असं वाटू लागलं ते यामुळं की नागपूरमध्ये ज्या पद्धतीनं एक हजार छप्पन लोकांची लिस्ट लिस्ट आली होती, त्यानंतर आता सहाशे एक्क्याऐंशी लोकांची जी यादी आहे ज्यामध्ये ते बोगस शिक्षक आढळले आहेत, यामध्ये खरी मेख अशी आहे की ही जी यादी आहे ही फक्त प्राथमिक शाळेची यादी आहे, प्राथमिक शिक्षकांची यादी आहे आणि त्याहीमध्ये दोन हजार अठरा पासून नंतरची ही सगळी यादी आहे आणि फक्त नागपूर जिल्ह्याची ही यादी होती, नागपूर झेडपीच्या माध्यमातून जे काही काम झालेलं आहे त्याची ही यादी होती. परंतु माध्यमिकची यादी कुठे आहे, ज्युनियर कॉलेजची यादी कुठे आहे, महाविद्यालयाची यादी कुठे आहे, पाचशे सहाशे एक्क्याऐंशी बोगस शिक्षक जर का एकट्या नागपूर जिल्ह्यामध्ये आणि तेही प्राथमिकचे जर आढ आढळत असतील तर संपूर्ण राज्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर आणि महाविद्यालयांचे शिक्षक किती असेल याचा अंदाज तुम्ही बांधू शकता. खरं जर तपास करायचा S I T S I टीला तर यामध्ये तपास करणं आवश्यक आहे. तुम्ही स्पष्ट भूमिका केली पाहिजे आणि त्या नोटिफिकेशनमध्ये स्पष्ट लिहिलं पाहिजे की दोन हजार बारा नंतर ज्या महाराष्ट्रामध्ये जितकीही शिक्षक भरती झाली त्या सर्व शिक्षक भरतीची आम्ही तपासणी करू, यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर आणि महाविद्यालयाचा देखील समावेश राहील अशी स्पष्ट भूमिका एस I टीने घेतली पाहिजे आणि त्या संदर्भामध्ये त्याचा तपास झाला पाहिजे, तेव्हाच ती एस I T खऱ्या अर्थाने चांगलं काम करू शकते. कारण हा घोटाळा फक्त प्राथमिकचा नाही आहे तर संपूर्ण शिक्षण यंत्रणेमध्ये जे जी काही भरती झाली त्या भरती संदर्भातला आहे. सगळ्यात महत्त्वाची आणखी बाब आहे की एस I T अल्पसंख्याक शाळांची देखील चौकशी करणार आहे का, त्या संदर्भामध्ये काहीच बोललं गेलं नाही. अल्पसंख्याक शाळांमध्ये ज्या पद्धतीचा घोटाळा चालू आहे आणि ज्या पद्धतीच्या सवलती अल्पसंख्याक शाळांना दिल्या गेल्या आहेत त्याचा कशा पद्धतीनं फायदा घेतला आहे, अल्पसंख्याक शाळा अनेक अधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी विकत घेतल्या आणि ज्या बंद पडलेल्या शाळा आहेत त्या विकत घेतल्या आणि त्यांना अल्पसंख्याकाचा दर्जा देण्यात आला. तर अल्पसंख्याक शाळाचा दर्जा कसा दिला, कोणत्या नियमामध्ये दिला याची चौकशी व्हायला पाहिजे आणि त्या शाळेमध्ये कशा पद्धतीने तुम्ही शिक्षक भरती केली, कारण अल्पसंख्याक शाळा या भाषेवरून सुद्धा असतात आणि त्या भाषेच्या आणि धर्माच्या नावावर देखील अनेक अल्पसंख्याक शाळा आहेत. या अल्पसंख्याक शाळांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ज्या काही भरती करण्यात आल्या यामध्ये कुठलंही बंधन नाही, शंभर टक्के भरती आहेत, शंभर टक्केपेक्षा जास्त अधिकच्या भरत्या आहेत आणि या सगळ्या ज्या भरत्या आहेत त्या नियमाला ज्या अनुसरून असायला पाहिजे, ज्यामध्ये साठ चाळीसचा रेशो आहे तो रेशो देखील त्या ठिकाणी पाळला गेलेला नाही आहे. तर अल्पसंख्याक शाळांची देखील तुम्ही चौकशी करणार आहेत का? त्यांचा दर्जा कसा दिला आणि त्या शाळेमध्ये भरती कशा पद्धतीने झाली याची अल्प एस आय टी तपासणी करणार आहेत का, चौकशी करणार आहेत का, हे देखील स्पष्ट व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची जी बाब आहे, बनावट जी आर बनवून ज्या काही मान्यता मिळवल्या त्या खरं जर प्रकरण आहे, भंडारा गोंदियामध्ये एका संस्थेचं, भवभूती संस्थेचं देखील हे प्रकरण सुरू होतं. त्या ठिकाणचे काही कार्यकर्ते हे सगळं प्रकरण पुढे लावून धरत होते. या प्रकरणामध्ये बनावट डॉक्युमेंट तयार करण्यात आले, बनावट जी आर, शासकीय बनावट जी आर तयार करण्यात आला आणि बनावट जी आरच्या आधारे पदभरती करण्यात आली. इतका मोठा घोटाळा हा होता आणि या या संदर्भातील अनेक कागदपत्रे होते, जे कागदपत्रे आमच्यापर्यंत देखील पोहोचले होते आणि ही ते कागदपत्रे आम्ही या अगोदर देखील तुम्हाला दाखवले आहेत मागच्या काही एपिसोडमध्ये की कशा पद्धतीनं बनावट जी आर आणि बनावट आदेश दाखवून पदभरती करण्यात आली. अशा अशी पदभरती अनेक ठिकाणी करण्यात आली, त्याला अनेक कोर्टाचे देखील दाखले देण्यात आले आणि त्यानंतर कोर्टाने निर्णय दिला आहे असं सांगून अनेक पदभरत्या देखील करण्यात आलेल्या आहेत. याची देखील तुम्ही चौकशी करणार आहात का, हे देखील एस आय टीने एकदा स्पष्ट सांगितलं पाहिजे. आम्ही देखील मागच्या काही दिवसामध्ये एक विषय घेतला होता बोगस विद्यार्थ्यांचा. ज्या पद्धतीनं राज्यामध्ये बोगस शिक्षक आहेत त्याच पद्धतीनं राज्यामध्ये जवळपास चाळीस लाख बोगस विद्यार्थी आहेत आणि हे जे सगळे बोगस विद्यार्थी आहेत या बोगस विद्यार्थ्यांच्या नावावर अनेक शाळांनी अनुदान घेतले, त्या बोगस विद्यार्थ्यांच्या नावावर शिक्षक भरती करून घेतली. एकच विद्यार्थी तीन तीन शाळेमध्ये दाखवण्यात आला, युपीचा बिहारचा विद्यार्थी इकडे दाखवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने हे जे बोगस काम झालेलं आहे, तर बोगस शिक्षकच नाही तर बोगस विद्यार्थी आहेत. अनेक विद्यार्थ्यांचे आधार कार्ड हे अनव्हॅलिड ठरले आहेत. चाळीस लाख बोगस विद्यार्थी आहेत अशी माहिती स्वतः सरकारने दिलेली आहे. त्या संदर्भामधील एक पी I L Aurangabad खंडपीठामध्ये देखील चालू आहे चालू आहेत. मागच्या वीस तारखेला त्या संदर्भात सुनावणी होती, परंतु ती सुनावणी पुढे ढकलण्यात आली. पुढच्या महिन्यामध्ये दोन किंवा तीन तारखेला त्याची सुनावणी होण्याची शक्यता आहे. म्हणजे या संदर्भामध्ये जर का माहिती अवेलेबल आहेत, शिक्षण विभागासंदर्भातीलच हा घोटाळा आहे, तर एस आय टी यामध्ये लक्ष घालणार आहे का, या संदर्भात देखील स्पष्टपणा यायला पाहिजे. त्याच पद्धतीने जर का अनेक लोकांना तक्रारी करायच्या आहेत या संदर्भामध्ये, कारण आम्ही जी मागणी करत होतो किंवा संपूर्ण राज्यातून जी मागणी होती की हा घोटाळा फक्त नागपूरमध्ये नाही तर संपूर्ण राज्यामध्ये आहेत आणि अनेक ठिकाणाहून, अनेक जिल्ह्यांमधून, अनेक शाळांमधून या संदर्भातील तक्रारी येत होत्या. तर अशा जर का व्यक्तींना तक्रारी करायच्या असेल तर त्या तक्रारी लोकांनी कुठे कराव्या, त्या शिक्षकांनी अनेक संस्था विरोधाच्या तक्रारी कुठे करायच्या, तर या तक्रारी संदर्भातील काही सोय एस आय टी देणार आहेत का, याची देखील स्पष्टपणा यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जो नागपूर एस आय टी सुरू आहे तर नागपूरमध्ये देखील एक समांतर तपास सुरू आहे, शिक्षण विभागाचा एक समांतर तपास सुरू आहे. आता त्यामध्ये स्वतंत्र एस आय टी देखील गठीत करण्यात आली आहे. जर का आता स्वतंत्र राज्यव्यापी एस आय टी गठीत करण्यात येणार आहे तर शिक्षण विभागाकडचा जो तपास चालू आहे त्याचं काय होणार आहे, नागपूरची जे एस आय टी स्वतंत्रपणे काम करत आहेत त्याचं काय होणार आहे, त्यांनी आतापर्यंत ज्या काही अटक केल्या आहेत किंवा ज्या अटक होणार आहेत त्याचं काय होणार आहे की नागपूर S I T ही बरखास्त होईल का या एस I टीमुळं, हे देखील स्पष्ट करणं गरजेचं आहे आणि यामध्ये स्पष्टपणा येणं गरजेचं आहे. परंतु एकंदरीतच या संदर्भामध्ये आणखी स्पष्टपणा यायची गरज आहे. ही एस I T फक्त अहवाल बनवणार आणि अहवाल शासनाला देणार आहे का, की एस I T ही जी आहे ती अहवाला बनवण्यासोबतच एफ I R देखील नोंदवून घेतील आणि काही कारवाई देखील करतील थेट आणि काही लोकांची तुरुंगवारी देखील करतील का, याची देखील हे देखील स्पष्टपणे स्पष्टपणे पुढे येणं आवश्यक आहे. या ही सगळी जी प्रश्न आहेत या प्रश्नांची उत्तरं या एस I टीने किंवा या सरकारने देणं आवश्यक आहेत आणि ज्या पद्धतीने फक्त घोषणा करून चालणार नाहीत, तर ही घोषणा केल्यानंतर आता खरी परीक्षा ही आता आहे की आता एस I T कशा पद्धतीनं काम करते, की फक्त हा जो अहवाल येईल आणि अहवाल दाबून ठेवण्यात येईल, एस I T चार महिन्याचे आठ महिने लावतील, त्यानंतर अहवाल दाबून ठेवण्यात येईल, अहवाल पुढे कुठेच येणार नाही, असं तर होणार नाही, हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे एस I टीची नेमकी भूमिका काय राहणार आहे, एस I T नेमकं काम कोणतं करणार आहेत आणि एस I T कुठल्या कुठल्या घटकांवर लक्ष ठेवून काय काय उजेडात आणणार आहेत याचे स्पष्ट निर्देश नोटिफिकेशनमध्ये राज्य सरकारने, शिक्षण मंत्रालयाने देणं आवश्यक आहे. त्यानंतरच एस I T चांगल्या पद्धतीने काम करू शकते. आम्ही या घटनेवर लक्ष ठेवून आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही बाबी ज्या पुढे येत आहेत की राज्य सरकार स्वतःच्या वेबसाईटवर या संदर्भातील सर्व माहिती का टाकत नाहीत, कारण देवेंद्र फडणवीसांनी देखील शंभर दिवसांचा जो कार्यक्रम दिला होता त्यांचं सरकार आल्यानंतर, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की सर्व खात्यांनी आपापली जी काही माहिती आहे ती वेबसाईटवर टाकावी आणि वेबसाईटवर टाकल्यानंतर त्याला पारदर्शकपणा येईल. मग जर का ही सर्व शासकीय अनुदानातून आणि शासकीय पैशातून जर का हे सर्व पगार जात आहेत, सर्व माहिती जात आहेत, तर शिक्षण खात्यामध्ये आतापर्यंत जितकी भरती झाली आणि कुठले कुठले शिक्षक कुठे कुठे नेमण्यात आले, त्यांचा शालार्थ I D काय आहे, त्यांची नेमणूक दिनांक कोणती आहे, त्यांनी पासआउट कुठे केला आहे, याची माहिती फोटो सगट टाकायला काय त्यांना काय प्रॉब्लेम आहेत. कारण जर का ही सर्व माहिती जर का शिक्षण खात्याने त्यांच्या वेबसाईटवर टाकली तर यामध्ये अनेक पारदर्शकपणा येऊ शकतो आणि या पारदर्शकपणा आल्यानंतर यामधूनच खूप मोठा स्कॅम कुठला आहे हा ओळखू येऊ शकतो. परंतु ते तसं होणार नाहीत, कारण अनेक माहिती अधिकार कार्यकर्त्यांना देखील या संदर्भातील माहिती मागच्या दोन दोन वर्षापासून मिळत नाही आहेत, ते त्यासाठी झगडत आहेत. त्यामुळं आता या S I Naveen S I T काय करतं, त्यांची भूमिका काय राहणार आहे हे बघणं आता महत्त्वाचं आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेतच. आता या पुढच्या काळामध्ये एस I T कशा पद्धतीनं काम करेल यावर आम्ही बारकाईनं लक्ष ठेवून राहणार आहेत. तोपर्यंत तुम्ही at post marathi बघत राहा. आम्हाला जो काही चांगला प्रतिसाद मिळत आहे याच पद्धती याच पद्धतीचा प्रतिसाद या पुढच्या व्हिडिओला देखील देत राहत. त्यामुळं आम्ही आणखी नव्या उत्साहानं देखील या संदर्भातील व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.